स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजे आपलं रायगड. आम्ही अर्धच चढलोय. किती वेळ झाला? किती मिनिटं झाली? तू स- हे लावलेस ना टायमर? टोकापाशी आणि गडाच्या इथे पोचताच एक मुलगा पडलेला. अरे मी बोलतोय,
तर काहीच आयडिया नाही. आता एक जात होतो आमच्या बाजूने एक जण बोलला की ते संभाजी महाराज अं, आंघोळ करायला.
काय नसताना पण
अरे माहिती नाही तरी उगाच अफवा पसरवतो.
तुम्ही सर्वजण ज्याची इतक्या म्हणजे वेळापासून मनापासून वाट पाहत होता ते म्हणजे महाराजांचं सिंहासन आणि महाराजांचं राज्याभिषेक जिथे झालं त्या जागेवरती आम्ही आलेलो. नमस्कार मित्रांनो, मी आर्यन तुमचं स्वागत करतो आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग एकदम आ- वेगळा होणार आहे आणि आम्ही एक दिवस अगोदर निघालो आहे. दुसऱ्या दिवशी आहे महाशिवरात्री आणि आम्ही निघालो आहे स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजे आपलं रायगड. आज आम्ही म्हणजे रायगड बघणार आहे. तर पूर्ण ट्रिपची प्लॅनिंग कशी आहे ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. आणि सर्वात पहिलं तर आज आम्ही करणार आहे रेस्ट हाऊसला बुकिंग आहे, तिथे थोडा आराम करणार. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजता आम्ही गड चढायला सुरुवात करणार आहे. रोपवेने नाही जाणार आहे, पहिल्यांदा जाणार आहे तर चढत चढत सुरुवात करू. तर आता हे मागे त्यांची तयारी चालू आहे. बॅग घालून कुठे चालला?
फोटो काढायला आले.
बॅग घालून फक्त फोटो काढायला आल्या पुढे.
जर्नी स्टार्टेड. हा एकदम फोटो काढा.
आणि लिंबू ठेवायचा होता ना,
हा ते तर ठेवूच, फोटो तर काढा रे.
ठीक आहे, आता लिंबू ठेवून ट्रिपला सुरुवात करूया. तर माझ्यासोबत माझे दोन भावंड आणि एक मित्र आहे, अं, ज्यांना तुम्ही आधी बघितलंय, ते दोघांना तर तुम्ही आधी बघितलंय माझ्यासोबत.
मी नाही आमच्या सोबत.
एक मित्र आहे ज्यांनी कॅमेरा पकडला, त्याला पण दाखवतो. तर हा आहे. आणि तर ट्रिपची सुरुवात म्हणून आम्हाला आत्याने सांगितलंय की लिंबूनी सुरुवात करा.
लिंबू ठेव.
आत्या जर बघत असेल तर बघ, लिंबूनी सुरुवात करत आहे.
हा ठेवतोय लिंबू. चालू चालवा तर.
तर ना आमच्यामध्ये चॅलेंज लागलंय. त्या चॅलेंजमध्ये ह्याने तो चॅलेंज ऍक्सेप्ट केलाय की अख्खा रायगड तो बिना चपलीचा चढणार आहे. तर चढतो की नाही ते आपण बघूया.
अरे बिना चपलीचा शूज चालतील का?
पूर्ण नाही नाही शूज पण नाही, शूज पण नाही चालणार.
चप्पल नाही बोललो ना.
आणि हा त्याने चॅलेंज स्वतःहून घेतलाय. तर बघू, महाशिवरात्री म्हणून बोलतोय तो करणार आहे तसं.
आणि पूर्ण झाल्यावर काय भेटेल मला?
हा एक वडापाव माझ्याकडनं.
पूर्ण झाल्यावर काय भेटेल? माझे पाचशे रुपये कमी करा.
नाही नाही नाही, याला एक वडापाव देऊ आपण, चालेल ना रे?
Done done, challenge accepted.
तर आम्ही काल रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान पोहोचलो रेस्ट हाऊसला. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता की हा रेस्ट हाऊस आहे आणि खरंच खूप छान अनुभव होता. जेवण पण आम्हाला पार्सल करून भेटलं. तर आता सकाळचे वाजले सहा, चारचा निघायचा प्लॅन होता, पण माहिती आहे मित्रांमध्ये कसं असतं. तर आता सहा वाजता निघतोय. बघू आता सनराईज भेटायला पाहिजे आम्हाला.
आणि ट्रेकिंग चालू करू. तशीच आता रजिस्टर करून आम्ही आता इकडनं निघतोय. तर छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून आपण आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. चला. तर आता आम्ही रायगड चढायला सुरुवात केली आहे. तर पायथ्याशी आम्ही गाडी लावली आहे. गाडी लावून आता वाजले किती मिळून साडेसात साडेसातला सुरुवात केली चढायला. आणि आता हळूहळू हळू आम्ही वरती जातो. टायमरसुद्धा लावला आहे. काल जे मी बोललो ना की भावानी चॅलेंज केलं आहे एक्सेप्ट, तो खरंच आता बिना चपलेचा चढतोय. महाशिवरात्री पण त्याचा उपवास पण आहे, असं काहीतरी आहे. तर त्यांना त्याला बघू. आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम सकाळचं आणि धुकं आहे, एकदम एकदम छान वाटतंय. आणि एवढं सकाळी पण माणसं येतात, म्हणजे पार्किंगच भेटत नव्हती आम्हाला अक्षरशः. आम्ही तिथे खाली पार्किंग केली आणि आता चालत चालत आलोय. स्टार्ट केलंय. तुम्ही पायऱ्या बघू शकता, ते दोघे पुढे चालतायत. खरं म्हणजे ना, हे जे जातात ना वरती घेऊन विकायला, त्यांना मानलं पाहिजे. आणि इथे तुम्ही बघू शकता की त्यांनी कसं लिहिलंय, conservation and restoration of the बुरुज. आधी कसं होतं आणि आता कसं आहे हेच दाखवत आहे. तर आपण चालायला सुरुवात केली आहे. मला जेवढा माहिती आहे तेवढी मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार. मला माझ्या ग्रुपमध्ये जेवढे सगळ्यांना माहिती असेल, मेहुलला सुद्धा माहिती असणार थोडीफार काय माहिती. आणि चला, जसं जसं पुढे पुढे जात जाऊ तशी तशी तुम्हाला माहिती देत जातो. आणि तुम्हाला बोललो ना आधी की एका भावाने चॅलेंज केलेलं, जो की त्यांनी एक्सेप्ट केलं आहे, बिना चपलीचं चालतोय. दादा, खरं कारण सांग, बिना चपलीचं चालायचं.
खरंच, कारण मला इच्छा होती बिना चपलीच्या चालत वरपर्यंत जायची.
खरं कारण मी सांगतो, महाशिवरात्री आहे, बायकोसाठी उपवास ठेवलाय.
तर आता आम्ही अर्धच चढलोय. किती वेळ झाला, किती मिनिटं झाले? तू स- हे लावलेस ना टायमर? किती झाले? दहा मिनिटं. दहा मिनिटं झालेत चढतो आम्ही. पायऱ्या अजून मोजल्या नाहीत, पण ह्यांना विचारू कसं वाटतंय. तर माझं तर फर्स्ट टाइम आहे रायगडवर यायचं, ह्यांचा I think so second time आहे ना?
येस.
मग तुला कसं वाटतं सेकंड टाइम रायगडवर?
आतापर्यंत तिथं पोचलो असतो, पण तू थांबत थांबत येतोय म्हणून आम्ही स्लो झालोय.
दादा.
मी थांबत येत नाहीये, त्याच्याकडे एनर्जी काहीच नाही राहिली. त्याला क्वेश्चन विचारायला गेलो, भाई माझ्याकडे काही एनर्जी नाहीये, ह्याला विचार.
मी एनर्जी जपून वापरतो, अजून मला चढायचं खूप.
असे प्रश्न
तुमच्यासारखी वेस्ट नाही करते बोलून बोलून, स्टोअर करतोय मी, स्टोअर.
बघू नंतर दाखवेल तुम्हाला कुठे पडलेला असेल असाच. भाई थांब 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 करून फर्स्ट टाइम आला तेव्हा पण तू ह्याच्याने आलेला का रोपवेने की चालत?
हा, आम्हीच नाही चालत.
चालत.
चालत नाही होतं ना.
तेव्हा रोपवे नव्हता आम्ही आलो, काम चालू होतं.
नाही, बाकीचे तर मम्मी मम्मी वगैरे आलेले ना, रोपवेने आलेले. जे बाकीची मोठी माणसं आहेत ना, म्हणजे मम्मी झाली, मामा, अक्का वगैरे, सगळे रोपवेने, आम्ही चालत पोरं पोरं.
हां
हा, असं रक्त गरम होतं ना.
हां, पण चालतच खरी मजा आहे.
तो बी दमलाय बघा आपण.
<laughs> तर आता पुढे जाऊया. इथून बघू शकता तुम्ही, एकदम छान असं व्ह्यू आहे. आता नाण्या म्हणताना तरी थर्टी पर्सेंट चढलो आहे ना, थर्ट आता तो टेन पर्सेंट बोलतो, मी थर्टी पर्सेंट बोलतोय, कारण का आम्हाला वाटते असं. आणि लास्ट टाइम हे लोक जेव्हा आलेले तेव्हा दुसऱ्या रूटने आले, ते पण तुम्हाला रूट दाखवतो.
मला पक्का माहिती आहे, ह्या रूटने आलो. ही पायवाट होती, ही पायवाट होती पूर्ण. ह्या पायवाटीने आलो आम्ही.
आणि तिथे आम्ही तिथे गाडी लावली.
इथून स्टार्ट केले.
आता आता तुम्ही माझ्या मागे पाहू शकता सह्याद्रीची पर्वतरांगा. आणि आणि आम्ही हळूहळू हळूहळू करत चालतोय पुढे. आता हे रेलिंग दिसत आहेत, त्या रेलिंगच्या सकट तिथे वरती जायचंय. महादरवाजा वाटतंय तो पर्यंत. म्हणजे अर्ध्यात चढूनच आमची एवढी अशी हालत झाली आहे. आणि ते लहान लहान मुलं येतात मागून, तुम्ही बघू शकता त्यांना. तर आता आपण चढतोय आणि चढत चढत तुम्ही पाहू शकता पोहोचलोय महादरवाजापर्यंत. चला, तुम्ही पाहू शकता इथे महादरवाजा आहे आणि हे पूर्ण एवढं चढत आलोय.
अशा वेळी ही बॅग माझ्याकडे काय येते?
आणि आता थोडंच राहिले, सगळेजण इथे बसलेत. हा फोटोज काढतोय आणि तिथे वरती बसलाय. तो नुसता माझं नाव घेतोय ब्लॉगमध्ये. आपण पोहोचलेलो आहे एवढं चढून महादरवाजाला.
जय भवानी,
जय शिवाजी, chatrapatishivajimaharaj की,
जय
धर्मवीर संभाजी महाराज की.
जय.
हर.
महादेव प्राण जाय पर व्हिडिओ ना जाय. ते गाढव एवढे धावत आले पण तरी त्यांना तिथे व्हिडिओ काढायची होती. आणि आणि यांनी माझ्याशी चॅलेंज लावलाय.
हा, मी मी आणि हा आम्ही दोघांच्या व्हिडिओ मध्ये आम्ही मध्ये मध्ये सांगतो.
त्यांनी चॅलेंज लावलं असं की युट्यूबला तो पण ब्लॉग टाकणार, मी पण ब्लॉग टाकणार, सेम कंटेंट असणार, पण ज्याला व्ह्यूज जास्त जाणार तो जिंकला. तेव्हाच्या काळाचे स्ट्रक्चर बघा ना तुम्ही महादरवाजाचे, एकदम असं कर्व मध्ये बांधलंय, म्हणजे आतमध्ये काय चाललंय ते कोणाला दिसणार पण नाही. आणि खूप छान असं वाटतंय. सध्या तरी आम्हाला भीती तर ह्याचीच वाटते की ते जे गाढवं वरतून येत आहेत ते काय होतंय की डायरेक्ट सरळ येतात. आम्हाला असं वाटतं की अंगावरती येतात. मगाशी तुम्ही बघितलं, प्राण जाय पर व्हिडिओ ना जाय. एवढे धावत आले तरी यांना व्हिडिओ काढायची होती. आणि आता हळूहळू करत आम्ही वरती चाललोय. खाली तर आम्हाला दुकान एकही चालू नाही, आता एक दुकान दिसलंय चालू, बघू हे लोक काय घेत आहेत का. मग डायरेक्ट वरती जाऊ. तर महादरवाजा झालेला आहे, चला वरती जाऊ आता. तर विषय असा झालाय, गाढवं इथे थांबले, गाढवांचे मालक तिथे गेले, मालिक.
दोन गाड्या हरवल्यात त्यांचे,
आता आम्हाला हा भीती अशी वाटते,
दोन गाड्या हरवल्यात त्यांचे.
भीती अशी वाटते की हे इथे थांबलेत, इकडे यायला नको आतमध्ये. तू बघ बाबा, मी इकडनं उडी मारून खाली जाईल.
घाबरतं काय?
हे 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 मी घाबरतो.
ना.
तर आम्ही पहिल्या पॉइंटला पोहोचलोय. तर तुम्ही आमच्या मागे तलाव पाहू शकता. आता उन्हाळा यायला सुरुवात झाली, त्यामुळे तो जरा सुकलाय. तर त्याचं नाव आहे हत्ती तलाव, जे की आपल्याला मनीष दादा सांगेल की त्याचं कशासाठी काम व्हायचं. आता मागापासून तो इन्फॉर्मेशन देत होता आम्हाला, तर तो सांगेल तुम्हाला.
इथे हे मला एवढंच माहिती, इथे स- सगळं असे हत्ती अं, आंघोळ करे आंघोळ करायची, म्हणजे त्यांना आंघोळ घालायची इथे हत्तींना, एवढं मला तरी माहिती. नागेश सबस्क्राईब नागेश
त्यामुळे त्याच त्या त्यामुळे त्याला असं त्यामुळे ते तो असं बोलतोय की तिथे हत्ती तलाव असं नाव दिलंय ना.
सबस्क्राईब नागेश्वर.
हा, आणि हत्ती तलावच नाव आहे त्याला ॲक्च्युअली.
हा ऍक्च्युअल मध्ये हत्ती तलाव नाव आहे, बट त्यांनी त्याच्या मागे तसं त्याला प्रॉपर माहित नाहीये, बट तो तसं बोलतोय.
हा, आणि काही लोकांना तर काहीच आयडिया नाही. आता एक जाता जाता आमच्या बाजूने एक जण बोलला की ते संभाजी महाराज अं, आंघोळ करायचे, म्हणजे माहिती नाही तरी उगाच अफवा पसरवतात.
हा काय नसताना पण काही माझं तर एकच म्हणणं आहे, काही अशी खोटी इन्फॉर्मेशन पसरवू नका, माहिती नसेल तर.
माझं असं म्हणणं आहे की ज्याला माहिती नसेल त्यांनी असे बोर्ड लावलेले आहेत, तर त्यांनी सगळी माहिती घ्यावी आणि कन्फर्म करावी.
आणि गडाच्या पायथ्याशी तुम्हाला गाईड सुद्धा भेटेल, जे तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेशन देतील. आता आम्हाला कशी छोटी छोटी इन्फॉर्मेशन आहे, तर आमच्याबरोबर हा जो आधी कुत्री आहे का? आधी आधी
सबस्क्राईब
ठीक आहे, आधीपासून आमच्याबरोबर चालते.
सबस्क्राईब
आम्हाला कसं थोडीफार इन्फॉर्मेशन होती म्हणून गाईडची गरज नव्हती, तरी अशी खोटी इन्फॉर्मेशन पसरू नका रे, असंच माझं म्हणणं आहे.
बोर्ड सगळी माहिती घ्या.
याचा बोर्ड लावलेत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी. आधी तर टकमक अरे गप, तर टकमक टोकचा पॉइंट दिलाय जे शॉर्टकट आहे, आणि इथे तलाव आहे.
सबस्क्राईब.
तर आता आपण गडाच्या इथे पोहोचलेलो आहे आणि गडाच्या इथे पोहोचताच एक मुलगा पडलेला आहे. अरे अरे मी बोलतोय, हसतो काय?
चेहरा लागला का बघ,
आरामात रे. पाणी पाहिजे का?
दगडावरून पाय
काय ब्लॉगर मजा घेतो.
दाखव की पडला.
ह्याला बोलतात टीम स्पिरिट. तो पाणी पाजतो त्याला, तो पडला. आणि ह्याला बोलतात खरी दोस्ती.
दोस्ती
नाही तर ही माणसं, नाही तर ही माणसं लगेच कॉम्पिटिशन साठी येतात.
हा काय बोलतो माहिती आहे का? झालं आणि पोरगा पडला.
तर आता आम्ही
आता लहान आहे म्हणून ती दोस्ती निभावतील, मोठे झाला की काय नाही, तू कोण मी कोण हेच होणार आहे.
आता आम्ही एका मंदिराच्या इथे पोहोचलो. आणि तू टायमिंग सांग. आम्ही गडाच्या पायथ्याशी होतो तेव्हा टायमिंग लावलेला, टायमर प्रॉपर किती तीन तास लाग, पप्पांनी आम्हाला सांगितलेलं तीन तास लागतात प्रॉपर चढायला, पण आम्ही
प्रॉपर झाला एक तास चव्वेचाळीस मिनिटं पन्नास सेकंड.
एवढ्या ह्याच्यामध्ये आम्ही कव्हर केले,
दोन तास पण पूर्ण नाही, दहा पंधरा मिनिटं आधी, दोन तासाला पंधरा मिनिटं आधी.
पावणे दोन तासात आम्ही क्लिअर केले. आता वरती पोचू, सगळं फिरून वगैरे रिटर्न खाली उतरूया. तर आता आम्ही पोचलेलो आहे गडाच्या समोरील भागात, म्हणजे अजून मोजून तरी दहा पायऱ्या बाकी आहेत. तर गड सुरू होताच पहिलं मंदिर लागतं शिरकाई देवीचं. शिरकाई देवीचं मंदिर बोलतात की गडावरती जाण्याच्या अगोदर तिथे पाया पडून वरती जावं. तर आता आम्ही थांबलोय शिरकाई देवीच्या मंदिराच्या इथे पाया पडायला. तुम्ही पाहू शकता मागे पाया पडून आता आम्ही वरती गडावर जाऊ. गडावर जाऊन संपूर्ण गड फिरणार आहे. इथे तुम्हाला रायगड किल्ल्याची माहिती दिली आहे, जर वेळ असेल तर तुम्ही पॉज करून वाचू शकता. माझ्या एवढ्या वर्षाचं स्वप्न जो की होतं रायगडवरती यायचं लहानपणापासून, कारण माझं गाव रायगड, जिल्हा रायगड होता, पोलादपूर तालुका इथेच गाव आहे माझं. बट मी कधी लहानपणापासून रायगडवरती आलोच नाही. तर मित्रांबरोबर आणि भावंडांबरोबर मी आलो आहे शेवटी रायगडवरती. ही तुम्ही पाहू शकता, ही होती बाजारपेठ आणि वरती आल्यावरतीच महाराजांचं दर्शन झालं. आणि आता आम्ही हळूहळू करत महाराजांचं राज्याभिषेक तिथे झालं, तिथे जात आहे. पण तिथे पहिलं महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. जाऊन आपल्याला महाराजांचं आता थेट येऊन आपण पोचलोय महाराजांच्या दरबारात. त्यांचं हे प्रवेशद्वार आहे. आधीचं स्ट्रक्चर कसं होतं तेही दाखवतो तुम्हाला. जर मला कुठे थ्री डी ॲनिमेशन भेटलं तर मी ते ते टेम्पलेट ॲड करतो या व्हिडिओच्या पुढे. आणि Raj Sadar fort, Raigad fort nineteen twenty फोरला कसं होतं, कन्झर्वेशन केलं आहे, परत ते बांधण्यात आलं आहे, तुम्ही पाहू शकता. सरकारने हे निर्णय छान घेतले की महाराजांचे जे गडकिल्ले आहेत, जसेच की प्रतापगड, ज्याचं पण स कन्झर्वेशन चालू झालेलं आहे, आणि आता रायगड त्याचंसुद्धा कन्झर्वेशन चालू झालेलं आहे. चला, तुम्ही सर्वजण ज्याची इतक्या म्हणजे वेळापासून मनापासून वाट पाहत होता ते म्हणजे महाराजांचं सिंहासन आणि महाराजांचं राज्याभिषेक जिथे झालं त्या जागेवरती आम्ही आलेलो आहोत. मेहुल फिरव कॅमेरा. तर हे आहे महाराजांचं सिंहासन आपला. कसं वाटतं तुला महाराजांचं सिंहासन पाहून?
खूप छान वाटते. भरपूर वर्षांनी परत एकदा बघितलंय, पण मस्त वाटलं एकदम.
असं बघितलं ना की एकदम मन प्रसन्न होत आहे, असं बघत राहावं असं वाटतंय. ऊन बिन सगळं असं म्हणजे काहीच नाही, खरंच खूप छान वाटतंय. आता आपण राजसदरमध्ये जाऊन आलेलो आहोत. हां, माईक चालू. आणि रिटर्न आपण आलेलो आहोत बाजारपेठेच्या इथे. तर ह्या जागेचं, ही जी जागा आहे तुम्हाला ओपन दिसते, या जागेचं वैशिष्ट्य असं आहे की इथे होळी लागते शिमग्याला. जसं शिमगा असतो कोकणातला, तिथे होळी लागते. तिथे वैशिष्ट्य असं आहे की हा एक्सप्लेन करेल तुम्हाला, ह्यांनी आता जस्ट ऐकलंय.
त्या मला तर नाही सांगायचं ॲक्च्युली, सॉरी, इथे अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात होळी अ, लावली जायची आणि मानाची पहिली होळी रायगडावरती लागते. त्यानंतर इथे पहिली होळी लागल्यानंतर पूर्ण रायगडच्या आसपासच्या चौऱ्याऐंशी गावात होळी लागली जाते, पण पहिली इथे लागली जाते.
प्रत
आणि इकडच्या हा ती प्रथा अजूनही चालू आहे.
ही प्रथा अजून पण चालू आहे ना?
आणि इकडची प्रथा अशी प्रथा अशी आहे की त्या होळीच्या आगीतून हाताने नारळ बाहेर काढून काढून आणायच्या. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या नवव्या वर्षी त्यांनी त्या आगीतून हातून हातातून नारळ काढून आणला होता.
नारळ,
हे तेव्हाचं वैशिष्ट्य होतं. हे हा मैदान पूर्ण त्या ह्याच्यात आहे होळीचा.
जिथे आता सुद्धा होळी लागते. म्हणजे बघा ना, किती छान वाटतं असं ऐकून. आपल्याच महाराजांची इतिहासाची जी आपल्याला शाळेत शिकवली गेली नाही ती इथे येऊन कळतात. त्यामुळे मी पण दोन हजार पंचवीस सालापासून हा आपला पहिला गड आहे रायगड. दुसरा गड कोणता पाहिजे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि असेच आपण प्रत्येक गड फिरणार आहे आता. आणि फिरताना आम्ही चौघे असणार, मेहुल असेल, मी आणि आम्ही तिघे तर असणार, पण मेहुलचं डिपेंड करतं मेहुल येईल की नाही. आता त्याच्यावरती आहे, त्याला यायचं असेल तर तो येईल, आम्ही कसं फोर्स नाही करत कोणाला. आता आपण उभे आहोत महाराजांच्या बाजारपेठेत आणि ही आहे बाजारपेठ, जे की तुम्ही लांब लांबपर्यंत पाहत आहात. म्हणजे तुम्ही स्ट्रक्चर बघा ना, की गाव असे जे गावकरी आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या वस्तू विकायला एवढी छान अशी बाजारपेठ बांधून दिली आहे महाराजांनी. आणि एकदम प्रॉपर स्ट्रक्चर आहे, एकदम एकदम सरळ लाईन इथे, एकदम लांबपर्यंत जे पाहिजे ते तुम्हाला गडावरती भेटून जाईल. अजून काय पाहिजे, याला बोलतात हिस्टॉरिकल. आणि हा रायगड हा किल्ला जो आहे तो हिरोजी इंदुलकर त्यांनी बांधलाय. हे तेव्हाचे महाराजांचे म्हणजे चीफ होते इंजिनिअरिंगमधले, त्यांनी बांधलाय. खरंच खूप छान आहे. मी म्हटलं ना रिस्टोरेशनचं चालू आहे, कन्झर्वेशन. हे बघा, जसं होता रायगड तसं बनवत आहेत. पाहू शकते तुम्ही, पाहू शकता तिथे. आणि ही कन्झर्वेशन करतायत हे लोक. खूप छान वाटते असं आपल्या महाराजांचे गड किल्ले बनतायत ना, छान वाटतंय खरंच. हे बघा, work in progress, Raigad development authority. तर आपण थेट येऊन पोहोचलोय जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे. शंकराच्या पिंडीचं दर्शन घेऊन, ते पण आज महाशिवरात्री आहे, ते दर्शन घेऊन पण थोडा नाश्ता बिस्टा करूया काहीतरी. हे आपल्या शंकराच्या पिंडीच्या समोर जे नंदी असतं तो.
हनुमान हनुमानाचं मंदिर, हनुमानाची मूर्ती आहे इथे देखण्यासाठी. आणि इथे फायनली आपण येऊन पोहोचलोय.
मध्ये आला, परत मध्ये आला.
शेवटचं आहे ना हे?
हा, शेवट पॉइंट हा.
शेवट शेवटचा पॉइंट आहे.
आता खाली ड्रॉप आहे.
आता आम्हाला जरा शोधायला टाईम लागला, कारण त्यांचं कन्झर्वेशन चालू आहे तिथे, त्यामुळे आता मी माईक वगैरे सगळं काढलं आहे, कारण का माईकची थोडी बॅटरी डाऊन झाली आहे. सकाळपासून कंटिन्यू लावलेलं आहे. आणि टकमक टोक मी माझ्या पाहू शकता
नंतर एवढं चढायचं पण.
असं आहे. तर चला जाऊ टकमक टोकावरती जाऊन जरा फोटो बिटो काढू आणि परत मग आपण खाली उतरायला सुरुवात करूया आणि घरच्या दिशेने. आता आपण थेट येऊन पोहोचलोय टकमक टोकापाशी आणि आम्ही जरा अलीकडे आलोय, कारण का हा सह्याद्रीचा व्ह्यू बघा, अथांग असा पसरलेला सह्याद्री आपला, खूप छान वाटतंय. पावसात एकदम म्हणजे हिरवागार असणार आहे पूर्ण. एकदा तरी पावसात आ- आला पाहिजे रायगडावर परत. काय बोलतो?
बरोबर.
तर आम्ही थ्रिलिंग एक्सपिरियन्स म्हणून सह्याद्रीच्या टोकाटोकाने चाललोय. माणसं सगळी ते शिड्याने उतरतात, पण आम्ही टकमक टोक पासून बाजूने छोटा रस्ता होता, रस्ता पण नाही, तो रस्ता आम्ही क्रिएट केलाय. रस्ता पुढून आहे शॉर्टकट, म्हणजे गावची वाट आहे, तो शॉर्टकट आहे तिकडनं, पण आम्ही रस्ता दुसरा बनवलाय, तिकडनं जातोय. हळू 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 चाललोय. तुम्हाला पुढे दाखवतो कसा. हे दोघे पोचलेत पुढे आणि आम्ही चालतोय. छोटे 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 पावलं टाकतोय, पावलं टाकतोय. हा असा आहे. इथून डायरेक्ट आपल्याला जायचंय तिथपर्यंत. ही वाट आहे, वाटणे जायचंय.
अबे या साईड तोंड बा, इथे जीप काढतो का?
ओढ किरण त्याला. तुला जीप पण दिसली का?
हा बा, तो बा फिरला गेला.
हा, ते तिकडे चालला तो, वरती चालला तो.
हे यार लय मोठा आहे तो.
खूप मोठा आहे तो.
हा बा गेला.
तो बघ. धर धर त्याला.
हा, केवढं आहे ते
अबे ती फांदी वाकायला त्याच्या वजन.
किरण? मला वाटलं काही नाही आहे.
अरे खूप मोठा आहे तो.
ते पानं पडले माझ्या अंगावरती.
बाबा बाबा, बरं झालं सापने पडला.
बरं झालं सापने पडला,
हो.
महादेव झाला असता.
चला.
आशीर्वाद आशीर्वाद भेटला असता.
डायरेक्ट असं.
खुश.
जपून बसा बरं का.
हा, आता इथे बसतच नाही,
अरे इथं बसतच नाही आता, इथं बसतच नाही आता.
डायरेक्ट खाली जाऊ. साप बघितला आम्ही, बसत होतो आधी इथे, डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली, बसायचंच नाही
चला चल, नाही बसत इथे. चल चल.
भाई.